नांदेड शहरातील कॅनल रोड, राजेश नगर येथे दिनांक अठरा डिसेंबर रोजी सुमन मल्टी सर्व्हिसेस अँड झेरॉक्स सेंटरचा शुभारंभ अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी उद्योग भ- विभागाचे वरिष्ठ निरीक्षक शिवाजीराव कासारकर, साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक केशव मालेगावकर, श्रीकांत सोनटक्के, वाय जी वाघमारे, उत्तमराव उत्तमराव भिसे, चंद्रकांत भांडवले, पी एम सूर्यवंशी, डॉक्टर नामवाड शेवाळकर, पी बी कोळंबीकर यांच्यासह विजय रणखांब, सुनीता रंग रणखांब, आशा रणखांब, आकाश रणखांब, नारायणराव कलाले यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा शुभारंभ सोहळा उपस्थित मान्यवरांच्या उप- उपस्थितीमध्ये अतिशय थाटामाटात संपन्न झाला. या शुभारंभ प्रसंगी विजय रणखांब यांना त्यांची मित्रमंडळी, नातेवाईक तसेच इतर मा- अनेक मान्यवरांनी यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या व पुढील सुमन मल्टी सर्व्हिसेस आणि झेरॉक्स सेंटरला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन यावेळी विजय रणखांब यांनी यावेळी केले.
नमस्कार, मी विजय रणखांब. आज सुमन मल्टी सर्व्हिसेस आणि झेरॉक्स सेंटर ऑनलाईन सेवेचे सर्व कामं करण्यासाठी आपण सुमन मल्टीपर्पज झेरॉक्स सेंटर सुरू केलेलं केलेलं आहे. या प्रसंगी मान्यवरांच्या हातानं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सौ सुनीता विजय रणखांब यांच्या माध्यमातून हे सेवा केंद्र चालवून समाजाचं एक चळवळीचं केंद्र या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. समाजासाठी विविध कार्य आपल्याला करता आले पाहिजे आणि समाजाची सेवाही या ऑनलाईनच्या माध्यमातून करता आली पाहिजे. या ठिकाणी colour xerox, xerox, multipurpose services, ऑनलाईनचे कामं, कलर पासपोर्ट, लॅमिनेशन, आधाराच्या प्रिंट असे विविध कार्य आपण याच्या माध्यमातून करणार आहोत. जनतेला एक सेवा देण्याचा एक उद्देश आहे आणि त्या निमित्तानं समाजापर्यंत पोहोचता येईल, समाजसेवा करता येईल, हा यामागचा हेतू आहे. कॅनॉल रोड, राजेश नगर, नांदेड हे ठिकाण आहे. जनतेने या सुमन मल्टीपर्पज सेवा आणि झेरॉक्स सेंटरचा अ, सहभाग आहे. त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे, एवढ्या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.